नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गेल्या मागील काही लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील विविध मतदारसंघांचा आढावा घेत होतो. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, रावेर लोकसभा मतदारसंघ. आपण रोज या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूयात रावेर मतदारसंघाचा थोडक्यात आढावा. रावेर मतदारसंघ हा जळगाव जिल्ह्यातील मतदारसंघ आहे. जळगाव जिल्ह्याची लोकसंख्या फार मोठी असल्याकारणाने या जळगाव जिल्ह्याअंतर्गत दोन लोकसभा मतदारसंघ येतात, जळगाव आणि रावेर. तर जळगाव लोकसभा मतदारसंघाविषयी आपण कालच्या व्हिडिओमध्ये आढावा घेतला होता. आज आपण रावेर मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. या रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघ आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक मतदारसंघ येतो. जळगाव जिल्ह्यातील जामनेर, भुसावळ, चोपडा, रावेर आणि मुक्ताईनगर हे पाच विधानसभा मतदारसंघ येतात. तर बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर हा विधानसभा मतदारसंघ या अंतर्गत येतो. ठीक आहे. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला विजय मिळाला होता? तर आपल्या स्क्रीनवरती दिसतंय की रक्षा खडसे या भाजपच्या उमेदवार होत्या आणि त्या तीन लाख पस्तीस हजार आठशे ब्याऐंशी मताच्या फरकाने निवडून आल्या होत्या आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचे उल्हास पाटील हे उमेदवार होते. त्यांना तीन लाख एकोणीस हजार पाचशे चार मते मिळाली होती. तर रक्षा खडसे यांना सहा लाख पंचावन्न हजार तीनशे शहाऐंशी मते मिळाली होती. तर अशा प्रकारे त्या तीन लाख पस्तीस हजार आठशे ब्याऐंशी मताने च्या फरकाने निवडून आल्या होत्या. दोन हजार चौदाला देखील भाजपच्या रक्षा खडसे याच निवडून आल्या होत्या, परंतु त्या दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात काँग्रेसचे मनीष जैन हे उमेदवार होते, त्यांचा पराभव करून रक्षा खडसे या निवडून आल्या होत्या. आता दोन हजार चोवीसमध्ये रक्षा खडसे या हॅट्रिक करतील का याविषयी आपण थोडक्यात जाणून घ्यायचं म्हटलं तर कालच्या लेक्चरमध्येच आपण बघितलं होतं की अत्यंत महत्त्वाचे प्रभावी नेते ज्यांची राजकारणावरती फार मोठी पकड आहे जळगाव जिल्ह्याच्या, ते एकनाथ खडसे भाजपला सोडून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात प्रवेश केला होता. आता त्यामुळं पुढच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रक्षा खडसे विजयी होतीलच का असं सांगता येणार नाही, कारण ज्या व्यक्तीचं फार मोठं प्रभाव आहे जळगाव जिल्ह्यावरती आणि साहजिकच संभाव्य राष्ट्रवादीचे उमेदवार रक्षा खडसे यांच्या विरोधात एकनाथ खडसे असण्याची फार दाट शक्यता आहे. आता या मतदारसंघामध्ये येणारे विधानसभा मतदारसंघ त्यांचा आढावा आपण थोडक्यात घेऊयात आणि या एकूणच या मतदारसंघावरती कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपल्याला हे लक्षात येईल. जामनेर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे गिरीश बा महाजन हे निवडून आलेले आहेत. भुसावळ विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजय सावकारे हे विजयी झाले होते. चोपडा विधानसभा मतदारसंघातून लता सोनवणे शिवसेनेच्या उमेदवार विजयी झाले होत्या. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून चंद्रकांत पाटील अपक्ष उमेदवार यांचा विजय झाला होता. रावेर विधानसभा मतदारसंघातून गिरीश चौधरी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत आणि बुलढाण्यामधून येणारा मलकापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे राजेश एकडे हे सध्या आमदार आहेत. तर या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभाव आपल्याला साहजिकच भाजपच्या दोन मतदारसंघामध्ये आमदार आहेत, शिवसेनेचे एका मतदारसंघात आहेत आणि काँग्रेसचे दोन, म्हणजे काँग्रेस आणि भाजप यांचे समसमान दोन दोन आमदार या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आहेत. शिवसेनेच्या लता सोनवणे या शिंदे गटामध्ये आहेत, त्यामुळे त्यांचा देखील फायदा रक्षा खडसे यांना होईल. परंतु सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आपण मगाशीच बघितलं की एकनाथ खडसे यांचा रोल फार मोठा असेल आणि ते संभाव्य राष्ट्रवादीचे विधानसभेचे लोकसभेचे उमेदवार असतील याची दाट शक्यता आहे. त्यामुळं फार चुरशीची दोन हजार चोवीसची ही लोकसभा रावेर मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. तर आपण थांबूया इथे. धन्यवाद.